लातूर जिल्ह्यातून एक मन हेलकावून टाकणारी घटना समोर आली आहे. औसा तालुक्यातील बुधोडा गावात ट्रॅव्हल्स आणि सायकल यांच्या झालेल्या भीषण अपघातात एका सायकल स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. या अपघाताने ताडमाडगे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. काय नेमकी घडली घटना, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बुधोडा गावाजवळ आज सकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान एक अत्यंत दुःखदायक घटना घडली. इथे ट्रॅव्हल्स आणि सायकल यांच्या झालेल्या भीषण धडकेत सायकलस्वार महारुद्र ताडमाडगे यांचा जागीच मृत्यू झालाय. सत्तेचाळीस वर्षीय महारुद्र ताडमाडगे हे मूळचे बामणी, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून ते लातूरच्या बोधनगरमधील राहत होते आणि शहरातील मारुती दवाखान्यात काम करीत होते. मिळालेल्या माहितीनुसार महारुद्र ताडमाडगे हे दररोजप्रमाणे सायकलवरून लातूरकडे जात असताना बुधोडा येथील सर्व्हिस रोडवर हा अपघात झाला. औसाकडून लातूरकडे जाणारा एम एच झिरो एक बी दोन शून्य शून्य चार या ट्रॅव्हल्सने सायकलस्वाराला धडक दिली. ट्रॅव्हल्स चालकाने वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र सायकलस्वार दुर्दैवाने ट्रॅव्हल्सच्या मागच्या टायरखाली आले. घटनेची माहिती मिळताच औसा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. अपघातग्रस्त ट्रॅव्हल्स आणि सायकल औसा पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले आहेत. या अपघातामुळे ताडमाडगे कुटुंबावर मोठा आघात झाला असून त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. औसा पोलीस या प्रकरणाची सखोल चौकशी करीत आहेत.